अध्यक्ष महोदय, या राज्यातला कोणीही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही, कोणतीही शाळा शिक्षकाविना राहणार नाही आणि कोणतीही शाळा बंद होणार नाही याचं शासन त्या ठिकाणी निर्णय करेल आणि अशी कुठेही परिस्थिती नाही. परंतु पटसंख्या 20च्या आत जर असेल आणि यापूर्वीचं जे एक्झिस्टिंग धोरण होतं त्याप्रमाणेच आता आपण कार्यरत आहोत. किमान एक शिक्षक त्या शाळेमध्ये तिथे उपलब्धच आहे आणि त्याच्या पुढची संख्या जर असली तर स्थानिक पातळीवर सेवानिवृत्त शिक्षक असतील तर ते पण आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. अध्यक्ष महोदय, 15/3/24च्या शासन निर्णयाप्रमाणे मी यापूर्वीच उत्तर दिलेलं आहे की 9वी 10वीच्या मध्ये जी काही थोडीशी शिथिलता आणण्याची आवश्यकता आहे त्याचा प्रस्ताव आता मिळालेला आहे आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी निर्णय सकारात्मक केला जाईल. अध्यक्ष महोदय, साधारणतः या पाठीमागची भावना एवढीच आहे की विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण तर मिळालंच पाहिजे, परंतु ते करत असताना शाळेंची पण जबाबदारी आहे की पटसंख्या टिकवली पाहिजे आणि नुसतं शिक्षका संख्येच्यासाठी जर आपण धोरण ठरवायला गेलो तर मला वाटतं की ते विद्यार्थ्यांवर पण अन्यायकारक त्या ठिकाणी होऊ शकेल. दुसरा जो काही मुद्दा आपण शिक्षक बांधवांच्या आंदोलनाच्या संदर्भातला उपस्थित केलेला आहे, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सोबत आंदोलनकर्त्यांची बैठक संपन्न होईल. त्या चर्चेतनं जो काही निर्णय त्यांच्या उपस्थितीमध्ये व्हायचा तो होईल.
जयंत पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, आझाद मैदानामध्ये.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.